नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
विधीमंडळ व संसदीय कारकीर्दीची 50 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल शरद पवार यांचा सर्वपक्षीयांतर्फे नागरी सत्कार. चौफेर राजकीय फटकेबाजीने रंगले वातावरण. खासदार शरदचंद्र पवार यांच्या 50 वर्षाच्या संसदीय कार्याचा गौरव करण्यासाठी महात्मा गांधी मिशन संस्थेच्या प्रांगणात रविवारी सायंकाळी त्यांचा नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते तथा माजी खासदार केशवराव धोंडगे उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, ज्येष्ठ नेते माजी शिक्षणमंत्री कमल किशोर कदम, माजी खासदार भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर, गणेशराव दुधगावकर, महापौर शैलजा स्वामी, माजी मंत्री माधवराव पाटील किन्हाळकर, माजी खासदार DB Patil, Gangadharrao Kunturkar, doctor Venkatesh Kabde, सर्वश्री DP Sawant, Amarnath Rajurkar, Hemant Patil, Vikram Kale, Pradeep Naik, Shankaranna Dhondge, Babusaheb Gortekar यांच्यासह आजी माजी खासदार उपस्थित होते.
त्यांच्या घरावरला लाल बावटा तो निघाला, दुसरा झेंडा दिसला, मग असं कसं काय, ते गेले म्हणजे तिकडे, पण बारामती झाली. असा हा जादूगार, अनेक कलाचा कलपती आणि कळपतू कलावंताचाही फार प्रेमी आहे. आता काय झालं म्हणून मला अभिमान आहे त्यांचा. मी अभिमान, मला अनेकदा म्हटलं मी, अरे यांना पंतप्रधान करा. इसके बाद ऐसा बात, बड़ी बात, ये बात, मन की बात, कहीं की बात, घर की बात, अरे हे करा की यांची मन की बात, पण नाही. पण आता तरी राष्ट्रपती पद दे, काय बिघडलं, देऊ नये. मी त्या पक्षाचा पण नाही, तुम्हाला तर माहित आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकार आता होतो इथं मध्ये. इकडे अशोकरावजी, तिकडे शरदरावजी, या दोघांच्या तडाख्यात मी होतो. काय बोलावं, शेजार धर्म चांगला असा म्हणतात, पण त्यांनी ऐकलेल्या गोष्टी तर सांगितल्या अशोकरावांनी. आता अशोकरावचा स्वभाव कधी बदलला नाही मला काही कळत नाही. आणि आता त्यांचा स्वभाव तर मला जगाला माहीतच आहे. सरळ बोल, आपले माळ आपले जवळ असल्यानंतर भरताचं भूषण कोहिनूर.
आहे कोहिनूर संसदीय कामामध्ये ज्ञानार्जन करण्यासाठी, सामान्य माणसासाठी, बहुजन समाजाला ज्ञान मिळालं पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, नाहेरीवाल्याला सगळं मिळालं पाहिजे. असा बलदंड, वीर्यवान, मनाचा उदार, कलापती आहे, छत्रपती आहे, कळपती सुद्धा आहे. कळपती कळ लावणं नारदमध्ये नाही ते. नारदाला काय कळतं यांच्या कळतं का नारदाला? आडान चोट नादळ उघड दाढी उघड लागले चिपड्या घेतात, बिना चिपड्याचा कसा नारद आहे? फार हुशार. कोणाचं बरं वाईट करावं म्हणून नाही, बेमानी म्हणून नाही, त्यांना सांग विचारतो आता.
आणि नेहमी आम्हाला सांगायचे की माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझं कशाकडे लक्ष नाही. एकदा आम्ही त्यांना विधानसभेमध्ये सांगितलं, मी अगदीच नौका होतो, म्हणजे केशवराव आता 40ची झाली, आता तुम्ही बघा. आणि त्या सबंध कालखंडामध्ये महाराष्ट्रातला प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा, तिथलं वैशिष्ट्य याच्याशी सुसंवाद ठेवण्याची एक संधी मला मिळाली. आणि मी महाराष्ट्रात काही जिल्हे असे बघितले की ज्याच्यामध्ये अमरावतीचा उल्लेख करावा लागेल, ज्याच्यामध्ये औरंगाबाद किंवा पुण्याचा उल्लेख करावा लागेल, ज्याच्यामध्ये अंबेजोगाईचा उल्लेख करावा लागेल शहराचा, आणि ज्याच्यामध्ये नांदेडचा उल्लेख करावा लागेल. की या सगळ्या परिसरामध्ये विकास याचा अर्थ नुसतं काहीतरी भौतिक विकास नव्हे.
घ्या, कोणतं तुम्हाला घ्यायचं घ्या.